मित्रांनो, आम्ही खुर्शीपारच्या तलाव इथं आलो होतो. सहज इकडे एका मित्राच्या घरी जायचं होतं आणि माझ्यासोबत भगत सर पण आहेत. तर हा दृश्य बघा तुम्ही, जो तुम्हाला दिसतो आहे आता सध्या, इतका सुंदर दृश्य आहे. ढगा आहेत आणि मला असं वाटतं की कोणत्याही क्षणी पाऊस पडेल. त्या भागाला तिकडे खूप म्हणजे असं अंधारलेलं आहे आणि तिकडे पाऊसही सुरू झालेला आहे. पण हा तलाव बघा तुम्ही, खूप सुंदर तलाव आहे, खूप मोठा आहे. मला असं वाटतं की रावणवाडीचा जो तलाव आहे त्याच्यापेक्षा थोडा हा छोटा येईल, परंतु हा मला असा डीप वाटतोय आणि अतिशय सुंदर जागा आहे. रावणवाडीच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरा एखादा प्लेस व्हिजिट करायचा असेल, जिथं तुम्हाला शांतता हवी आहे आणि नॅचरल ब्युटी पाहिजे, तर हा जो तलाव आहे हा अगदी सुटेबल आहे तुमच्यासाठी. इकडे एक छोटीशी मचान आहे, ते दिसतंय की तुम्हाला की नाही माहीत नाही मला, पण खूप सुंदर दृश्य आहे हा. तर कधी जर तुम्हाला वेळ मिळेल तर तुम्ही ही टेकडी बघा, ही सुद्धा खूप छान आहे. इथून मला वाटतं मोबाईलमध्ये तुम्हाला फारशी ती क्लिअर दिसत नसेल. थोडं झूम करतो मी, ठीक आहे. पण छान आहे प्लेस, अतिशय प्लेस आहे. आणि तिकडे बघा ढगं आलेले आहेत. It might be raining there. आणि इकडे पाऊस येऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ थांबवतो मी. आणि अजून काही दृश्य तिथले स्पॉट्स आहेत ते दाखवतो तुम्हाला. तो हा फ्रंट व्ह्यू आहे खुर्शीपारचा जो तलाव आहे त्याचा. आणि तिकडे पावसाला सुरुवात झालेली आहे. मी मगाशी तुम्हाला जो आहे थोडासा जो मागचा भाग आहे तो दाखवला होता आणि हा जो फ्रंट व्ह्यू आहे हा देखील अतिशय सुंदर आहे. खूपच सुंदर आणि खूप सुंदर जागा आहे. कधी कधी एखाद्या जागेचं वर्णन करायला शब्दसुद्धा सुचत नाही वेळेवर. आणि इकडे काळे ढगं बघा, हे they are just over my head. तर पाऊस असं वाटतंय मला की केव्हाही सुरू होईल, त्यामुळे मी याचे काही छोटे छोटे व्हिडिओ क्लिप्समध्ये काढलेले आहेत, ते मी व्हिडिओमध्ये ॲड करीन. पण खूप सुंदर जागा आहे आणि कोणीही नाही आहे इथं, फक्त मी आणि आमचे मित्र जे भगत सर आहेत ते आहेत, आम्ही दोघंच आहोत. तिकडे पावसाला सुरुवात झाली आहे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम पाऊस येत आहे तिकडे. खूप सुंदर जागा आहे, व्हिजिट करा या जागेला, खूप सुंदर जागा आहे. मस्त वारा वाहत आहे इकडे. आणि आम्ही आता एका दुसऱ्या स्पॉटकडे चाललो आहे, तर ती जागासुद्धा मी तुम्हाला आत्ताच दाखवतो.
मित्रांनो, ही हिरवळ बघा. बघा किती सुंदर दृश्य आहे. छान हिरवंगार आहे इकडे. आणि आम्ही आता सरांसोबत चाललोय कुठं? इकडे एक छोटंसं मंदिर आहे, शिवमंदिर आहे, देवाचं मंदिर आहे. मंदिर सर थोडं वर आहे वाटतं, नाही का? वर आहे. तिकडे कदाचित, आता बघू, पाऊस जर नाही आला तर जाऊ, आला तर मग it will be difficult for us to climb up. वर चढायला त्रास होईल. बघा किती सुंदर आहे जागा.
डीप जंगल आहे.
आणि हाच तो आनंद आहे जे <laughs> मेट्रोपॉलिटन सिटीचे लोक एन्जॉय करू शकत नाही पावसाळ्यामध्ये. मित्रांनो, बघा पावसाचा आवाज, पाऊस सुरू झाला आहे आता. आता आमच्यासाठी लवकरात लवकर त्या देवळाजवळ किंवा एखाद्या अशा ठिकाणी जाणं आवश्यक आहे. हीच भीती असते थोडीशी की पाऊस केव्हा येऊ शकतो. ती बघा, माझी गाडी ठेवली आहे तिथं आणि निघतोय आम्ही आता. सेकंड स्पॉटवर गेल्यावर तिथला व्हिडिओ टाकतो लगेच. मित्रांनो, पाऊस सुरू झाला यार. आम्ही थांबलो इथं एका ठिकाणी. इथं दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रा भरते. तर हे एक छोटंसं मला वाटतं इथं सभागृह आहे, जिथं लोक थांबू शकतात. तिथं आम्ही सध्या थांबलो आहेत आणि पाऊस खूप जास्त नाही आहे, हलकासा पाऊस आहे. आणि आमच्यासोबत काही गावचे लोक आहेत, ज्यांनी शेळ्या घेऊन ते आलेत आपल्या. सुंदर जागा आहे, पण बरी आहे जागा. वन डे टूरसाठी चांगली आहे. तुम्ही आपल्यासोबत जेवण वगैरे घेऊन येऊ शकता किंवा इथं बनवू शकता. जागा चांगली आहे. फक्त पावसाळ्यामध्ये. हा झाड बघा मित्रांनो, किती सुंदर मोठा झाड आहे. अरे, वडाचं झाड आहे बहुतेक हा. खाली बसायला जागासुद्धा आहे. आणि हा झाड माहीत नाही कसला आहे तर, पण छान झाड आहे. इथेही बसायला खाली जागा आहे. हिरवळ खूप आहे, खूप हिरवंगार आहे. छान सुंदर जागा आहे.
मित्रांनो, इथून आम्ही आता एक जो सेकंड स्पॉट आहे, छोटासा तलाव आहे एक. तर अगोदर आपण तो ऑलरेडी मोठा तलाव पाहिलेला आहे. जवळच एक छोटासा तलाव आहे. तुम्ही जर इथं आलात तर तुम्हाला ते दिसेल किंवा कोणी इथं जर कोणी असतील तर ते तुम्हाला सांगतीलच. रस्ता खराब आहे पावसामुळे, चिखल आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर तो बघा पुढे थोडंसं तुम्हाला व्हाईट काहीतरी दिसत असेल, तो आहे तलाव. बघू आता किती मोठा आहे, कारण की जो पहिला तलाव आपण पाहिला तो मोठा आहे, चांगला प्रशस्त आहे, मोठा आहे. हा बघू किती मोठा आहे. तर पाऊस हलका हलका येत आहे. सर तर आहेत माझ्यासोबत. सर, पाऊस जास्त आहे का?
नाही.
पाऊस जास्त नाही. इकडे हिरवळ खूप आहे.
मस्त आहे मस्त.
मला तर हा शावरसारखा, म्हणजे जे आपण कटिंग करायला जेव्हा जातो बार्बरकडे तेव्हा ते लोक जे
हां.
स्प्रिंकल करतात वॉटर, तसा पाऊस आहे. आणि झाडं बघा, आंब्याची झाडं असतील कदाचित, ते मोठी झाडं आहेत आंब्याची, आंब्याची झाडं. आणि तो तलाव तिकडे लेक, मोठा तलाव. हा तलाव मोठा आहे सर, तिथल्यासारखाच सेम आहे,
हा लंबा आहे सर हा.
मोठा आहे हा, म्हणजे लांब आहे.
लंबा आहे.
आणि इकडे बघा झाडं आहेत चांगली.
आणि झाड चला, झाड.
झाडाखाली जायचं का? झाडाखाली
वापस पण जाऊ शकत नाही सर.
हां, आता परत तर जाऊ शकत नाही.
आता तुमच्या
हो, सारखं झाडं खूप सुंदर आहेत, खूप सुंदर असं दिसत आहे इथून बघा.
मोठा आहे.
लेक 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 लेक. मित्रांनो, हिरवळ बघा किती सुंदर, हिरवगार आहे सगळीकडे. पाऊस येत आहे. आम्ही एका वडाच्या झाडाखाली थांबलेलो आहोत सरांसोबत. तुम्ही बघू शकता खूप मोठा तलाव आहे हा. तलावच म्हणू याला आपण. भंडारा जिल्हा तसा तलावासाठी फेमस आहे. बरेच तलाव लुप्त झालेले आहेत, परंतु हा बघा लांब आहे, स्ट्रेच पसरलेला आहे.
खुर्शीपार तलाव.
खूप मोठी झाडं आहेत. मोबाईल कदाचित या झाडांची जी भव्यता आहे ती रेकॉर्ड करू शकणार नाही. प्रत्यक्ष आल्यावरच तुम्हाला कळेल की किती मोठे झाडं आहेत. आणि आम्ही ज्या झाडाखाली आहोत तो झाड बघा खाली, मी त्याचा ट्रंक तुम्हाला दाखवतो. बघा, बनियन ट्री किती मोठा आहे हा. आणि याला काय म्हणतात सर याला?
शिवमंदिरच्या लागून असलं तलाव.
हा जो मंदिर आहे, भगवान शंकर यांचं मंदिर आहे, त्याच्या जवळच एक तलाव आहे. आणि अगदी मला वाटते खूप जवळ आहे. जो अगोदर पहिल्यांदा आपण तलाव पाहिला होता, प्रशस्त मोठा असा हा झाड आहे. बघा, आम्ही दोघं खाली थांबलेलो आहोत आणि तुम्हाला पाण्याचे थेंब दिसत असतील. पाणी खूप जास्त नाही आहे, तरी देखील पाणी या फांद्यांमधनं आमच्या अंगावर एक एक थेंब पडत आहे. परंतु जो दृश्य आहे तो अतिशय सुंदर आहे.
असं वाटतं की यार आपण आलो कुठं. <laughs> खूप सुंदर दृश्य आहे हा, एकदम हिरवळ आहे. थोडा खाली बसतोय, पाय दुखत आहेत. मित्रांनो, बघा हा दृश्य बघा. हा आपल्या देशामध्ये ग्रामीण भागामध्ये बरेच असे सुंदर जे डेस्टिनेशन्स आहेत, स्पॉट्स आहेत, लपलेले आहेत, लोकांना माहीत नसते लोक. आणि मला असं वाटतं कधी कधी की सांगायची इच्छाही होत नाही लोकांना, कारण की लोक कसे मग येतात, खूप गर्दी करतात आणि बॉटल्स पाण्याचे जे काही त्यांच्यासोबत ते घेऊन येतात, चिप्स वगैरे त्यांचे जे पॉकेट्स आहेत ते सुद्धा फेकून देतात.
हे ऊन आहे.
त्यामुळे आणि हे बघा, इकडे पाऊसही आहे, हलकी ऊन आता सुरू झालेली आहे.
पावसासोबत ऊन बघा. हलकी ऊन आहे. मस्त
समोर आंब्याचा झाड आहे, खूपच सुंदर यार.
मस्त वातावरण आहे.
इतकी खरंच मी अशा ठिकाणी फार कमी आलोय मी, असं नाही की नाही गेलोय, परंतु पाऊस येत आहे, हलकी ऊन आहे, समोर तलाव आहे, सगळीकडे हिरवळ आहे आणि झाडं आहेत, छान सुंदर वाटतंय. हे बघा, आंब्याची झाडं हायब्रिड केलेली नाही आहेत, ही जुनी आंब्याची झाडं आहेत. आणि हे जे आंबे असतात हे खायला आंबट असतात, जेव्हा ते कच्चे असतात, पिकल्यावर इतके गोड असतात आणि त्यांची चव जी असते खूप सुंदर असते. हायब्रिडचे जे आंबे आहेत ते अशी चव देऊ शकत नाही. हा गवत बघा मित्रांनो, गवत, हा जो ग्रास वाढलेला आहे हा खूप सुंदर दिसतोय. म्हणजे जेव्हा वारा आला की तो जेव्हा वाहतो ना, खूप सुंदर. हा बघा, हे आंब्याचे झाडं, हा मोहाचं झाड आहे वाटतं सर, नाही? हा मोहाचं झाड आहे. इकडे झुडूप आहे, सागवानाचे झाडं आहेत.
हे वाहतले काय हे फेकलं,
काय म्हटलं?
तोडले पण तोडले.
तोडले आहेत हे म्हणजे गावकऱ्यांनी त्यांच्या कामासाठी. हा गवत बघा, खूप सुंदर गवत आहे. ट्रंक झाड, हिरवळ.
तर रानडुक्कर जास्त आहे.
इथं रानडुक्कर जास्त येतात असं सरांचं म्हणणं आहे. आत्ता नाही आले पाहिजे ते, कारण की आता जर आले तर ते आमचा काय हाल करतील तुम्ही इमॅजिन करू शकता. You can imagine what can they do with us. आणि इकडे बघा, एक छोटासा हा बाबळीचं झाड आहे, छोटे छोटे पानं आहे, त्यालाही कापलेलं आहे वाटतं लोकांनी. बघा मित्रांनो, सुंदर. हे सर आंब्याचे झाड आहेत बघा, यांनाही कापले आहेत त्यांनी. तिकडे तो आंब्याचं झाड खूप मोठं आहे अजून. त्या ठिकाणी जर तुम्ही if you can see, खूप मोठा आंब्याचं झाड आहे.
काय म्हणाल सर? तुम्ही तर बऱ्याचदा आले, सरांनी मला आणलं पहिल्यांदा. माझी इच्छा नव्हती यायची, पण त्यांनी खूप फोर्स केला आणि फोर्स केल्यानंतर खरंच I must be thankful to him.
नाही, खूप सुंदर आहे.
इतकी छान जागा त्यांनी दाखवली, खूप सुंदर जागा आहे.
विदर्भातली ब्युटी म्हटलं तर खूप चांगला स्पॉट आहे हा.
हो, सरांचं असं म्हणणं आहे की खूप सुंदर रावणवाडी पण आहे, पण कसं आहे, रावणवाडीमध्ये गर्दी खूप असते.
रावणवाडीनंतर
आता मी रावणवाडीच्या जवळच राहतो, माझं गाव आहे, पण आता हल्ली इतकी तिथं गर्दी वाढलेली आहे की तिथंही करमत नाही.
एकांतामध्ये यायचं म्हटलं सुंदर स्पॉट आहे हा.
हां, तुम्हाला जर
परिवारासोबत येतो म्हटलं एकांतामध्ये मस्त आहे.
एकांतवासीमध्ये जर तुम्हाला टाईम स्पेंड करायचा असेल, बघा फक्त पक्ष्यांचा आवाज येत आहे, कशाचाही आवाज येत नाही आहे इथं. खूप सुंदर जागा आहे.
मंदिराकडे जाऊ कसं ऊन निघली,
आता आम्ही तुम्हाला, ठीक आहे, सरांचं असं म्हणणं आहे की मंदिरात जाऊन पाहू, देवाचं सुद्धा दर्शन करणे आवश्यक आहे.
ऊन निघली त्याच्यामुळे.
तसंही फार खराब दिवस चालू आहे सध्या, तर चला देवाचं दर्शन घेऊन येऊ सर. भेटतो तुम्हाला तिकडे मंदिराजवळ. एंट्रन्स आहे, आम्ही इथनं आलो आहे. वडाचा झाड आहे, आंब्याचं झाड आहे आणि इथून हा तलाव होतो सुरू, पसरलेला आहे. पाणी मला असं वाटतं की डीप पाणी नाही आहे इथं.
तिकडून तिकडून
याच्या पहिले जो आपण तलाव पाहिला ना, तिथला जो पाणी आहे तो डीप आहे, तो पसरलेला नाही आहे तलाव फारसा. आणि ड्रॅगन फ्लायज बघा, गांजे, आपण गांजे म्हणतो ना, आम्ही गांजे म्हणतो आमच्या भाषेमध्ये, गावठी पण.
गांजे गांजे.
जे आमचे काही मित्र असतील ज्यांना माहीत नाही गांजा म्हणजे काय, तर ड्रॅगन फ्लायज सध्या CBSEमध्ये पोरं जास्त शिकतात नाही का सर, त्यामुळे ठीक आहे, सुंदर आहे. ऊन गेली अजून. अरे यार, रेकॉर्ड करायला लागतो तर ऊन निघून जाते.
तिकडून येऊ का जंगलातून त्या थोडंसं डीप तिथून जास्त असे 500 मीटर असेल.
जंगलात जायचं का तिकडे आतमध्ये? 500 मीटर सर म्हणतात की तिकडे 500 मीटरवर थोडासा एक वाईल्ड फील मिळेल आपल्याला.
थोडंसं आतमध्ये
तर तिकडे सुद्धा जाऊ आता, चला आलो आहे तर काय. सर अजून मला असं वाटतं की आपल्या एरियामध्ये असे बरेच प्लेसेस असतील, पण हे सांगतो, हे जे प्लेसेस आहेत जे जवळपासचे लोक आहेत, नागपूर म्हणा, यांच्यासाठी ठीक आहे.
आहे, ओळखता नाही आले.
आता तुम्ही काही मुंबईला राहत असाल, पुण्याला राहत असाल तर यस, त्यांच्यासाठी हा प्लेस बरं येऊ शकता असं काही नाही आहे. एक तुम्हाला गावरान फील मिळेल इथं.
परंतु जे लोक जवळ आहेत भंडारा जिल्ह्याच्या, त्यांच्यासाठी प्लेस खूप छान आहे. बरोबर आहे सर? जे भंडारा जिल्ह्यामध्ये नागपूर जिल्ह्याचे लोक आहेत, चंद्रपूर वगैरे, ते कारण की ते वन डे ट्रिप करू शकतात आणि वन डे ट्रिपसाठी, टूरसाठी हा वर्थ आहे. <clears throat> पण खूप दुरून जर येतो म्हटलं तर तुम्हाला आनंद होईल, परंतु त्रास होईल तुम्हाला. असं काही नाही की आनंद होणार नाही, त्रास होईल तुम्हाला खूप थोडंसं. आणि मग तुम्हाला इथलं काय करावं लागेल की जवळपासचे छोटे मोठे जे टुरिस्ट डेस्टिनेशन्स आहेत ते सुद्धा कवर करावे लागतील. ते करू शकता मग. नागझिरा वगैरे आहेच इथं साकोलीला. आणि हा बघा जंगलाचा भाग सुरू झालेला आहे. तुम्ही पक्ष्यांचा आवाज ऐकत असालच. इथं थोडेसे पाण्याचे डबके आहेत. Oh my God.
मस्त सुंदर पायवाट काढत
हे बघा, पायवाट आहे, हा पाथ आहे, रस्ता आहे, परंतु हा सध्या पाण्याने भिजलेला आहे, चिंब झालेला आहे.
पायवाट पायवाट.
हिरवळ खूप सुंदर आहे. अशा ठिकाणी जाताना मला एकच भीती वाटते, यार कुठून काही बिबट्या वगैरे नाही आला पाहिजे. <laughs> बिबट्या वगैरे इथं आहेत का?
नाही
असतीलच सर.
आहेत एक नाही बिबट्या जंगली जनावर आहेत, जंगली डुक्कर.
बिबट्या आहे. हे पहा, हे ठसे, हे गाईचे आहेत का ठसे?
जायचे
हो नाही यार, म्हणजे आपण आलो फिरायला आणि मागून जर झपाट्टा मारला वगैरे तर बिबट्याने नाही का, ही भीती वाटते.
तेवढे आपण नशीबवान नाही आहोत
पण सर म्हणतात की तेवढे आपण लकी नाही आहोत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आमचे नशीब एवढे खराब आहेत की <laughs> बिबट्याही म्हणेल की यार जाऊ दे ना, काय लोक हे, हं?
की बिबट्या येऊ शकत नाही.
चला यांना खाऊन मी माझ्या पोट खराब नाही करत. तर इकडे आमचे आहेत काही लोकल लोक आहेत गाईला घेऊन, त्यामुळे वाघाची भीती इथं नाही आहे.
तिकडे जात नाही नाही
तिकडे सुद्धा गाई आहेत, गाई आहेत. अच्छा, हे जे ठसे आहेत हे गाईंचे आहेत, म्हशीचे आहेत आणि बकरीचे, वाघाचे नाही आहेत. त्यामुळे फ्रीली आपण,
इकडे सर जंगली डुक्कर आहेत ना, त्यांचं जास्त प्रमाण आहे.
हो जंगली डुक्कर जे रानडुक्कर असतात ते येतात.
इथे शेती आहे ना,
शेती असल्यामुळे ते धान वगैरे खायला नासधूस खूप करतात शेतकऱ्यांची ते.
तर ते त्यांचं नुकसान खूप होते, नुकसान खूप होते.
हा बघा इकडून, हा आम्ही थोडंसं इकडे डीपमध्ये आलो आहे. इथनं हा बघा तलाव कसा दिसतो अजून, जेवढा हा पसरलेला आहे. आणि इकडे
तर हा याचा माहिती आहे, याचा माहिती आहे?
याचा अर्थ हा म्हणजे माहीत नाही, हा जो दिसतोय याचा अर्थ हा वन विभागाचा बीट आहे नाही का?
हा बीट आहे वन विभागाचा, इकडचा बीट वेगळा आणि हा इकडा बीट वेगळा, म्हणजे बाउंड्री आहे.
अच्छा, हा बीट वेगळा, हा इकडून दुसरा बीट सुरू होतोय. ही बाउंड्री आहे नाही का?
म्हणजे जे आहेत ना, कोणती घटना घडली याच बीटवाले येतील वन विभाग, किंवा त्यांची नोकरी या बीटला आहे, पेंढरी, तर कोणीकडे दुसरा वगैरे या
हां, अच्छा अच्छा, इकडचेच लोक येतील. हो, ही बाउंड्री आहे. अच्छा, हे दोन झाडं बघा सुंदर, मला झाडं खूप आवडतात.
तर येऊन मस्त इकडे आणि जागा
हो, जागा जागा मला झाडं खूप आवडतात. हे बघा, गाई आहेत, त्यांच्या बेल बांधलेली आहे.
भरपूर जागा आहे सर तलावासाठी.
हा जागा भरपूर आहे, म्हणजे इथं तुम्ही चालू शकता तलावाच्या बाजूला.
जागा भरपूर आहे.
आणि उन्हाळ्यामध्ये नको आहे, तलाव आटलेला असेल, ऊन असेल खूप, तर एकतर हिवाळ्यामध्ये आहे किंवा पावसाळ्यामध्ये आहे. पावसाळ्यामध्ये ग्रीनरी आहे, हिवाळ्यात ग्रीनरी आहे. हिवाळ्यात तुम्हाला तलावाचं पाणी वगैरे पण मिळेल इथं. हा कोणतं झाड आहे? ठीक आहे. हे बघा गाई, अशी जागा गाईंना पाहिजे. छान हिरवा चारा, मस्त दूध देतील गाई. हा झाड कोणता आहे सर? बघा सूर्य थोडंसं दाखवू का तुम्हाला?
सूर्य.
हलकासा सूर्य आलेला वर, बघा बघा बघा, तिथं दिसतोय की तुम्हाला? अच्छा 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 अच्छा, आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आम्ही परत चाललो आहे घराकडे आणि घराकडे जात असताना रस्त्याच्या बाजूला इतकं सुंदर दृश्य दिसलं की मला असं वाटलं की तुम्हाला ते दाखवावं थोडंसं. मी बघा हे शेत आहे, तिकडे झाडं आहेत, ढगं जात आहेत त्यांच्या ज्या ठिकाणी त्यांना जायचं आहे त्या ठिकाणी ते जात आहेत. आणि जे धान आहे, भाताची शेती होते इथं. धान बघा, वारा कसा वाहतोय आणि धानसुद्धा डोलतोय. हे सर जे लागलं इथे काय सर, हे पांढरे पांढरे तुरे, गवत गवत, हे खूप सुंदर दिसतात.
गवत गवत याला गवत.
हे मला वाटते तुमच्याकडे पण असतील, काही असं विशेष नाही आहे, बट खूप सुंदर दृश्य आहे हा. आणि खूप सारे ड्रॅगन फ्लायज आहे तिथं. असं आवश्यक नाही की आपण एका पर्टिक्युलर ठिकाणी जाऊनच आनंद घेतला पाहिजे. रस्त्याच्या कडेला सुद्धा असे बरेच सुंदर स्पॉट असतात, फक्त आपल्याला थांबून ते बघायचं असते. तर पुढे समजा वाटेत एखादा असा स्पॉट दिसला तर तुम्हाला पुन्हा दाखवतो मित्रांनो. हा सर, केलं होतं की वाटेत जर एखादा सुंदर दृश्य दिसेल तर पुन्हा एकदा दाखवीन. तर हे बघा तिकडे ॲक्च्युली कसं आहे की जो मोबाईल असतो त्याच्यासुद्धा काही लिमिटेशन्स असतात आणि जे आम्ही उघड्या डोळ्याने बघू शकतो इथं ते आता यार माहीत नाही हा मोबाईल जो आहे हा रेकॉर्ड करू शकेल की नाही. खूपच सुंदर दृश्य आहे. हलकी फक्त ना का ऊन पाहिजे होती, सूर्याचा प्रकाश जर असता की नाही तर अजून खूप हा दृश्य तुम्हाला क्लिअरली दिसला असता. पण खूप सुंदर दृश्य आहे, खूपच छान.
मित्रांनो, हा रस्ता आहे आणि याच रस्त्यातून आम्हाला जायचं आहे पुढं, परंतु त्यापूर्वी एक सुंदर असा दृश्य आहे जे मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की दाखवीन म्हणून. आणि हे बघा, एक छोटासा, खूप भरलेला नाही आहे, हलकासा एक तलाव आहे. तेच जसं मी नेहमी म्हणतो की मोबाईलमध्ये कदाचित याची जी ब्युटी आहे ती येणार नाही, परंतु सुंदर आहे. बघा तुम्ही, स्पेस आहे भरपूर, खूप भरलेला नाही आहे पण छान आहे. बाईक चालली. हे आहेत भगत सर, यांनीच हे आहेत ऑर्गनायझर आजच्या टूरचे, वन डे टूर. इकडे झाडं आहेत आणि बघा छान आहे जागा. सूर्य पाहिजे होता, म्हणजे सूर्य आहे, प्रकाश नाही आहे. प्रकाश जर असता की नाही तर थोडीशी तुम्हाला पिक्चर क्लॅरिटी, व्हिडिओ क्लॅरिटी बरी वाटली असती. आणि या रस्त्याच्या बाजूला इकडे सुद्धा स्पेस आहे. ही बघा ओपन स्पेस, पाणी इकडे येतोय, तिथला पाणी इकडे येतोय. शेतीसाठी कदाचित शेतकरी पाणी यूज करत असतील. बघा जागा हिरवळ, बसायची तिथे जाऊन इच्छा होते, परंतु जागा सध्या ओली आहे, पाऊस येऊन गेला आहे. तर असं आहे सगळं. हा झाड माहीत नाही काय, झाडाचं नावही माहीत नाही. प्रॉब्लेम काय आहे, आपण सायन्स वगैरे शिकतो, भूगोल शिकतो, सगळं काही शिकतो, परंतु घराच्या बाहेर गेल्यावर थोडं डीपमध्ये जंगलात गेलो तर दोन झाडांची नावंसुद्धा आपण सांगू शकत नाही. हा शिक्षण आहे जे आपण घेत आहोत. हे इतके झाडं आहेत इथं की एकाही झाडाची, फक्त सागवानाचं झाड आहे ओळखीचा, बाकी हे झाडं कोणते आहेत काहीच माहीत नाही. तर मला असं वाटतं की एज्युकेशनमध्ये हे जे झाडं आहे त्यांची नावं खरंच मुलांना सांगावीत. आपल्या आजूबाजूची झाडांची नावं आपल्याला येत नाही, काय शिक्षण घेतो आहे आपण कधी कधी. त्याच्यापेक्षा तर हे गावाकडचे लोक बरे, यांना विचारलं तर हे सांगतात, पटापटा सांगतात. बरोबर आहे सर? झाडांची नावं पटापटा सांगतात. ठीक आहे मित्रांनो. साप आहे? साप? साप नाही हो, साप नाही मिळाले इतक्यात. कदाचित ते सुद्धा टूरवर गेले असतील. हां, प्राणी नाही भेटले सध्या. कसं आहे, गाव आणि रस्ता असल्यामुळे प्राणी भेटण्याची शक्यता तर नव्हतीच, परंतु एक आशा असते बाहेर निघाल्यावर. ती पहाडी फार छान दिसते आणि मधामध्ये हा एक झाड आहे, तो वाळलेला आहे.
आपण सर तिकडे जाऊ मग नंतर.
एका दिवशी मग सरांचं असं म्हणणं आहे की त्या बाजूला तिकडे, परंतु आता नाही, कारण की पाणी असल्यामुळे आणि जागा ओलसर असल्यामुळे तिकडे जाणं थोडंसं रिस्की असेल. हिवाळ्यामध्ये आपण येऊ, दिवाळीनंतर येऊ सर आपण.
हो, दिवाळी.
आणि कदाचित तिथं बसू आपण. ऊन पाहिजे, ऊन नसल्यामुळे कसं आहे, जी व्हिडिओची क्लॅरिटी आहे ती बरोबर नाही आहे, ती हिवाळ्यामध्ये तुम्हाला दिसेल. परंतु हिवाळ्यामध्ये जर आलो यार तर हा पाणी नाही दिसणार, <laughs> त्यामुळे हा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवून दिला. ठीक आहे मित्रांनो, वाटेत अजून जर एखादा काही असा स्पॉट दिसला तर दाखवतो तुम्हाला.